नमस्कार, माझी विनंती आहे सर्वांना, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खूप शेअर करा, तो शासनापर्यंत पोहोचवा.
बघा यांची काय अवस्था आहे आता ही, तुम्हीच पहा आणि विचार करा, शेतकरी खरंच सुखी आहे का? खरंच सगळ्यांना माझी विनंती आहे, हा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, त्या सरकारपर्यंत पोचू द्या आणि या शेतकऱ्यांना ना खरंच आर्थिक मदत मिळू द्या, कारण यांचं वर्षाचं धान्य होतं आहे. खरंच खूप वाईट वाटतं. हा प्लॉट बघा ना किती मोठा आहे. असं नाही ना की थोडंसं होतं ते गेलं वायाला, काही वाटणार नाही, पण एवढं एकराची बाजरी आज पंधरा क्विंटल धान्य होणार आणि आज पंधरा ग्रॅमसुद्धा त्याच्या हातात नाही. खूप अवघड आहे हो. आणि पा आपण निसर्गाला दोष देत नाही, तो निसर्ग आहे, तो तो कोणाच्याच हातात नाही, पण सरकारने याची दखल घ्यावी हे खरंच अगदी मनापासून वाटतंय. या दिवसात कधी पाऊस पडलेला नव्हता, त्या लोकांना तरी वाटलं का की समजा पाऊस येईन आपण ती बाजरी काढून घ्यावी. खूप अवघड झाले. बघा यांची काय अवस्था आहे आता ही, तुम्हीच पहा आणि विचार करा, शेतकरी खरंच सुखी आहे का?